मित्र हो नमस्कार. खास रसिकांसाठी एक कविता. कवितेचं नाव आयुष्यावर हसू एकदा. आयुष्यावर हसू एकदा. तीच वेणी तोच गजरा, तीच वेणी तोच गजरा, तीच लावणी तोच मुजरा. तीच वेणी तोच गजरा, तीच लावणी तोच मुजरा. आल्या किती गेल्या किती नोटा उधळल्या कैरीवर. आल्या किती गेल्या किती नोटा उधळल्या कैरीवर. मान खाली घालून बसला कला केंद्राच्या पायरीवर. मंद मंद चांदव्याखाली दिल खुलास बसू एकदा. मंद मंद चांदव्याखाली दिल खुलास बसू एकदा. रडतोस काय चल वेड्या आयुष्यावर हसू एकदा. तीच वेणी तोच गजरा, तीच लावणी तोच मुजरा. कुंकू लावून आली, कुंकू लावून आली, थुका लावून गेली. कुंकू लावून आली, थुका लावून गेली. नसेल तिला पटले काही, भलतेच तिला वाटले काही. नसेल तिला पटले काही, भलतेच तिला वाटले काही. आली तशी गेली तडक, पाणी डोळ्यात दाटले काही. नसेल तिला पटले काही, भलतेच तिला वाटले काही. आली तशी गेली तडक, पाणी डोळ्यात दाटले काही. देखणी निघाली पक्की, कच्चीमध्ये फसू एकदा. देखणी निघाली कच्ची, देखणी निघाली पक्की, कच्चीमध्ये फसू एकदा. रडतोस काय चल वेड्या आयुष्यावर हसू एकदा. तो म्हणाला ईद का चांद, तो म्हणाला ईद का चांद, ती म्हणाली डोरलं बांध. तो म्हणाला ईद का चांद, ती म्हणाली डोरलं बांध. लव प्रेम इश्क जातीमध्ये आडवा बांध. तो म्हणाला ईद का चांद, ती म्हणाली डोरलं बांध. लव प्रेम इश्क जातीमध्ये आडवा बांध. आसवांच्या नदीत वाहून गेलं चांदणं, आसवांच्या नदीत वाहून गेलं चांदणं. सल करून राहिलं मनामध्ये नांदणं. आई आसवांच्या नदीत वाहून गेलं चांदणं, सल करून राहिलं मनामध्ये नांदणं. झूर झूर झुरणार किती बापावर तिच्या रुसू एकदा. झूर झूर झुरणार किती बापावर तिच्या रुसू एकदा. रडतोस काय चल मित्रा आयुष्यावर हसू एकदा. कॉपी करून हसला शिक्षणात फसला.
कॉपी करून हसला, शिक्षणात फसला, झगमगाट भूलभुलैया, खेल खिलौना जादू टोना. झगमगाट भूलभुलैया, खेल खिलौना जादू टोना, शाळा मास्तर शिक्षण मेड इन चायना. नव्या जोमाने पुस पाठीवरचे आसू एकदा, खचू नको चल वेड्या, आयुष्यावर हसू एकदा. घेतली तर चढेना, लवंग खाऊन दडेना. घेतली तर चढेना, लवंग खाऊन दडेना, रम व्हिस्की ब्रँडी GSTत घुसली आणि गाववाली गावठी सरपंच धरून बसली. घेतली तर चढेना, लवंग खाऊन दडेना, रम व्हिस्की ब्रँडी, रम व्हिस्की ब्रँडी GSTत घुसली, गाववाली गावठी सरपंच धरून बसली. नाक दाबून चालेल कसे, गावठी ही ढोसू एकदा. रडतोस काय चल मित्रा, आयुष्यावर हसू एकदा. कोटीत कमावलं आणि धाडीत गमावलं. कोटीत कमावलं, धाडीत गमावलं, ज्याचं होतं त्यानं नेलं. कोटीत कमावलं, धाडीत गमावलं, ज्याचं होतं त्यानं नेलं, तुझ्या बाचं काय गेलं? तुझं आहे तुझपाशी काय, तुझं आहे तुझपाशी. 4 शर्ट खादीचे, 2 लोड गादीचे, 7-12 सरकारी आणि बाकी आयुष्य सावकारी. मतदारसंघ फिरून नवे पत्ते पिसू एकदा. मतदारसंघ फिरून नवे पत्ते पिसू एकदा. रडतोस काय चल मित्रा, आयुष्यावर हसू एकदा. देव्हाऱ्यात कोटी देव, देव्हाऱ्यात कोटी देव तरी वाटे मला भेव. देव्हाऱ्यात कोटी देव तरी वाटे मला भेव, राशी भविष्य ग्रह तारे नावास सारे चिटकले. राशी भविष्य ग्रह तारे नावास सारे चिटकले, कुंभमेळे छठ पूजा मलाच कसे खटकले. बदलून कपडे माणसात पुरोगामी भासू एकदा. बदलून कपडे माणसात पुरोगामी भासू एकदा. लाजतोच काय चल वेड्या, आयुष्यावर हसू एकदा. निसर्गानं बुडवलं, सरकारनं बडवलं. निसर्गानं बुडवलं आणि सरकारनं बडवलं, शेअर बाजार उसळला, कृषी बाजार कोसळला, बोलायचं कोणाला? निसर्गानं बुडवलं, सरकारनं बडवलं, शेअर बाजार उसळला, कृषी बाजार कोसळला, बोलायचं कोणाला? अरे ज्याच्या डोळ्यात पाणी त्याची जखम खोल असते. ज्याच्या डोळ्यात पाणी त्याचीच जखम खोल असते. माणूस म्हणून माणसात जगण्यापुरती ओल असते. शेतीमध्ये सुख दुःख दमदार किसू एकदा.
शेतीमध्ये सुख दुःख दमदार किसू एकदा. आत्महत्या काय करतोस, चल मित्रा आयुष्यावर हसू एकदा. कुणी आम्हास गटवले, कुणी आम्हास गटवले, झोपताना आठवले. कुणी आम्हास गटवले, झोपताना आठवले. धनुष्य धरले ताणून तरी कमळ रोज फुलत आहे. धनुष्य धरले ताणून तरी कमळ रोज फुलत आहे. घड्याळाच्या टायमिंगवरच पंजासुद्धा झुलत आहे. वर वर अलग अलग आतून आपली गट्टी आहे. वर वर अलग अलग आतून आपली गट्टी आहे. रुळावर आले इंजिन तरच जोरदार शिट्टी आहे. वर वर अलग अलग आतून आपली गट्टी आहे. रुळावर आले इंजिन तरच जोरदार शिट्टी आहे. दिल्लीसाठी गल्लीत गाजरे तरी किसू एकदा. दिल्लीसाठी गल्लीत गाजरे तरी किसू एकदा. टोप्या बदलून रडतोस काय, टोप्या बदलून रडतोस काय? चल वेड्या आयुष्यावर हसू एकदा. चल वेड्या आयुष्यावर हसू एकदा. धन्यवाद.